नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती काय चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये अजून कापसाचे भाव वाढतील का, तज्ज्ञांचे काय मत आहे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. कापसाचा नवीन हंगाम तोंडावर आहे. उत्तर भारतातील पंजाब, हरियाणा आणि राजस्थान या राज्यामध्ये नव्या कापसाची आवक सुरू झाली. महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि तेलंगणातही नव्या कापसाच्या लिलावा लिलावाचा शुभारंभ झाला. पण खरी आवक सुरू झाली ती पंजाब, हरियाणा आणि राजस्थानमध्ये. या तिन्ही राज्यामध्ये हमीभावापेक्षा जास्त भावाने कापसाचे व्यवहार पार पडत आहेत. सुरुवातीलाच हमीभावापेक्षा जास्त भाव मिळत असल्याने हंगाम जोमात सुरू झाल्यानंतरही हा भाव टिकून राहण्याचा अंदाज आहे. सध्या पंजाब, हरियाणा आणि राजस्थान या राज्यामध्ये नव्या हंग नव्या कापसाची आवक वाढत आहे, पण सध्या प्रमाण कमी आहे. सध्या नव्या कापसाचे व्यवहार सात हजार चारशे ते सात हजार सातशे रुपयांच्या दरम्यान होत आहे. सरकारने यंदा लांब धाग्यासाठी का लांब धाग्याच्या कापसासाठी सात हजार वीस रुपयांचा हमीभाव जाहीर केला, तर जुना कापूस सात हजारांपासून विकला जात आहे. ते देशाच्या इतर भागातही हा भाव मिळतोय. कापूस बाजाराला आधार देणारा महत्त्वाचा घटक म्हणजे जागतिक कापूस उत्पादनात घटीचा अंदाज. अमेरिकेच्या कृषी विभागाने अर्थात यू एस डीने मागील तीन महिन्यामध्ये सतत जागतिक कापूस उत्पादन अमेरिका आणि भारत कापूस उत्पादनात घटीचा अंदाज दिला. सप्टेंबरच्या अहवालातही मागील महिन्यामध्ये महिन्यातील अंदाजापेक्षा कमी उत्पादन राहिले असे म्हणले आहे. ताज्या अहवालात अमेरिकेच्या कृषी विभागाने जागतिक कापूस उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा सहा टक्क्यांनी घटेल असे म्हणले आहे. तर ऑगस्ट महिन्यातील अंदाजाच्या तुलनेत सप्टेंबरमधील अंदाज अमेरिका आणि भारतातील उत्पादन आणखी कमी होईल असा अंदाज दिला. आता जागतिक कापूस उत्पादन भारत दुसरा तर चीन तिसऱ्या क्रमांकावर आहे, पण या दोन्ही देशांमधील उत्पादन अंदाजाच्या सातत्याने घट केली जात आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.